आणि हा विकासाचा संकल्प महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. अशा दैदिप्यमान कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा आत्मा होतोय.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
आपण झालेला आहे. आपण प्रचाराचा या ठिकाणी नारळ वाढवून, श्रीफळ वाढवून या ठिकाणी आरंभ करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय देवा भाऊंचा. मी वंदनीय
त्याचप्रमाणे आदरणीय बिपिन दादा, त्याचप्रमाणे त्यांचा गिरीशजी महाजन साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय बिपिन दादा परागी संधान साहेब, त्याचप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
परमपूज्य सरला दिदी या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान करत आहे. प्रजापती ब्रह्मकुमारीच्या आदरणीय सरला दिदी.
असा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा.
सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. यानंतर आदरणीय बिपिन दादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय स्नेहलता आहे, या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला संबोधित करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे.
भौतिक सुविधा सोडवण्यासाठी मदत करावी असेही आज मी आपल्याला विनंती करतो. आमच्या विकास नावाच्या पहिल्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे व भारतीय जनता पार्टी RPI Lokseva आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब त्यांच्या समवेत विक्रमजी पाचपुते साहेब आमदार.
पदाचे सर्व उमेदवार यांच्या वतीनं भाजप आणि मित्रपक्ष कोपरगाव नगर परिषद निवडणूक 2025 साठी घेऊन येत आहोत. नागरिकांच्या सहभागातून तयार केलेला विश्वासनामा. हा विश्वासनामा हा केवळ आश्वासनांचा दस्तऐवज नाही, तर कोपरगावच्या सर्वसामान्य
.
दिलेली ठोस हमी, तसेच महाविद्यालय व शासकीय कार्यालयांमध्ये महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन उपलब्ध करून देण्यात येणार. आता कोपरगाव होणार आहे पूर्णपणे ओला सुका कचऱ्याचे स्वतंत्र संकलन, सेंद्रिय खत निर्मिती, ई वेस्टसाठी स्वतंत्र प्रणाली आणि घंटागाड्यांना पूर्ण जीपीएस ट्रॅकिंग. नवीन एसटीपीच्या माध्यमातून सांडपाण्याचे शुद्ध व पारदर्शक उपक्रम. नो वॉटर नो बिल, पाणी नाही तर बिलही नाही. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक सिग्नल्स. तर मुख्य
अवस्था मला दिसते आणि सगळ्यात महत्वाचं, जवळपास 3 तास उशीर झाल्यानंतर देखील आपण सगळे या ठिकाणी शांतपणे बसला आहात, याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्षाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री, मामांनी भाचीला खणखणीतपणे सांगितलेलं आहे, कमळ म्हणजे कमळच. शंका कुशंका संपलेल्या आहेत आणि खणखणीतपणे ठरलेलं आहे, कमळ म्हणजे कमळ म्हणजे कमळ म्हणजे. आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, बिपिनदादा कोल्हे, आपल्या माजी आमदार आणि या तालुक्यातल्या पहिला महिला आमदार म्हणून ज्यांनी सन्मान मिळवला त्या स्नेहलताताई कोल्हे, विक्रमजी पाचपुते, विवेक भैया. माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज कोपरगावमध्ये जिथपर्यंत माझी नजर जाते आहे तिथपर्यंत मला लोकच लोक दिसत आहेत.
जणू काही भारतीय जनता पक्षाचे सगळेच मतदार या सभेतच आलेले आहेत अशा निर्णय आजही सुरू आहे. आम्ही निर्णय बंद केला नाही. आम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान सोबत आमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याचा निर्णय केला, तोही निर्णय आमचा सुरूच आहे. तोही निर्णय आमचा कधीच बंद होणार नाही. कारण आम्ही निवडणुका जिंकण्यापुरतं आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे लोक आहोत. आम्हाला आमचे नेते नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय की जोपर्यंत समाजामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपल्याला राजकारणामध्ये या राजकीय व्यवस्थेचा उपकरण म्हणून अशा प्रकारे वापर करायचा आहे की ज्यातनं समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्या जीवनात परिवर्तन घडलं पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीकरता मी मतदान मागण्याकरता आलो आहे, पण मी कोणावर टीका करणार नाहीये, मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाहीये. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नागरी भागाला कशा प्रकारे विकसित करायचं याची ब्लूप्रिंट तयार आहे. आमच्याकडे त्याचा प्लॅन तयार आहे. आमच्याकडे त्या संदर्भातला आराखडा तयार आहे. आणि हा आराखडा पूर्ण करण्याकरता जी निधीची आवश्यकता लागते त्याकरता आमच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मोफत पदाचे उमेदवार श्री पराग संधान. आता आम्ही आलो आहोत तर परागचं संधान विकासाशी घालून देण्याकरता आलो आहे. आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो, पहिल्यांदा लाडक्या बहिणींची आठवण ठेवावी लागते. आणि बघा, कालच आपल्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं. आपण 23 नोव्हेंबर 2024 ला प्रचंड मोठा विजय या ठिकाणी महाराष्ट्रात मिळवला होता. आणि तो विजय मिळवल्यानंतर आमचे विरोधक सांगायचे, यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार, पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही. आता दिलीप दारुडकर, रावसाहेब साठे, अनिलजी रणवरे, राजेंद्र सोनावणे, वैभव आसव, विशाल कोरडे, सुनील कदम. हा आजार तर तुमच्या यादीतच नाही, तो आजार तर तुमच्या यादीतच नाही, आम्हाला आजार झाला पण आमचा यादीत बसला नाही, आम्हाला काही फायदाच मिळत नाही. आम्ही निर्णय घेतला आणि 1000 आजार नव्याने त्या यादीत सामील केले. आता 2400 आजारांकरता, 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा इलाज, ऑपरेशन, गोळ्या, औषधी सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मोफत मिळेल. आणि 9 अजून असे आजार काढले की जे मोठ्या प्रमाणात होतात पण त्याचा इलाज 5 लाखात होऊ शकत नाही, त्याच्या इलाजाला 10 लाख रुपये, 15 लाख रुपये लागतात. अशा 9 आजारांकरता 5 लाख रुपयाच्या वरचीही रक्कम ही राज्य सरकारच्या वतीने देण्याचा आपण निर्णय केला, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एकही व्यक्ती पैसे नाही म्हणून उपचाराविना मरणार नाही किंवा उपचार घेऊ शकत नाही अशी अवस्था येणार नाही. नियमित करण्याचा निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात त्याचं काम आपण सुरू केलं, पण आम्ही केवळ अतिक्रमण नियमित करून थांबणार नाही आहोत. ज्यांची अतिक्रमण नियमित झाली त्या लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं 2.5 लाख रुपये देऊन प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क घर देखील आम्ही देणार आहोत, जेणेकरून कोणीही झोपडपट्टीमध्ये राहायला नको, प्रत्येकाचं स्वतःचं घर त्या ठिकाणी असेल असा आपला प्रयत्न आहे. ताईंनी मला सांगितलं साईनगरमध्ये कोपरगावला 660 अतिक्रमण निघाली मागच्या काळामध्ये पूर्वी, पण त्यांचं कुठलंही पुनर्वसन झालं नाही. निश्चितपणे अशा प्रकारच्या जेवढ्या अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन करायचं आहे त्याकरता राज्य सरकारने योजना सुरू केलेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, एकदा आपलं सरकार या नगर परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांचंही त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्या शहरांमध्ये विशेषतः लोकांना आरोग्य सेवा मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिरं निर्माण केली, त्याची योजना आणली. प्रत्येक महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मोफत डॉक्टरची सेवा आणि मोफत औषधी अशा प्रकारची योजना आणली आहे. या देशामध्ये 2.5 लाख अशा प्रकारचे दवाखाने हे प्रत्येक शहरामध्ये आणि गावामध्ये तयार करण्याचं काम या निमित्ताने चाललेलं आहे. आपणही महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनारोग्य योजना आणली. महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा इलाज हा सर्वांना आपण मोफत केला. आता आणि आता तर त्याचा दुसरा टप्पा मोदीजींनी दिलेला आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये मोदीजींनी देशातल्या सगळ्या शहरांकरता खूप मोठ्या प्रमाणात यातनं निधी उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ पूर्ण या योजना काळामध्ये 50,000 कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांमध्ये या योजनेच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. पण हा सगळा जो निधी केंद्र सरकारचा आहे, राज्य सरकारचा आहे, हा निधी जर तुमच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर एक पारदर्शी अशा प्रकारची व्यवस्था उभी करावी लागेल. हा निधी जर पोहोचवायचा आहे तर एक अशा प्रकारची नगरपालिका तयार करावी लागेल की ज्या नगर परिषदेमध्ये हा येणारा निधी वापरणारे लोक असतील, ज्यांच्याकडे विकासाची दृष्टी असेल, अशा प्रकारचे लोक असतील. उद्या या नगरपालिकेमध्ये आमचे पराग संधान आणि आमचे नगरसेवक निवडून आले आणि कुठे यांनी निधीचा वापर योग्य केला नाही तर यांचा काम करून देखील यांना योग्य मार्गावर नेण्याची ताकद आणि क्षमता हे आमच्यामध्ये या ठिकाणी आहे, या सगळ्या नेत्यांमध्ये आहे. आणि म्हणून पारदर्शी प्रामाणिकतेने जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया, जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. ती आम्ही घेतो, ती जबाबदारी आम्ही ते पूर्ण करून दाखवू. या देशामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी सांगितलं गावाचा विकास तर झालाच पाहिजे, पण त्यासोबत शहरांचाही विकास झाला पाहिजे. आज बघा, गावातलं लोक शहरामध्ये आले, अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याकरता ते शहरात आले, पण शहरात आल्यानंतर त्यांच्याकरता कुठल्याच व्यवस्था नसल्यामुळे शहरांमध्ये झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण तयार झाली, शहरं बकाल झाली, शहरामध्ये कचरा आहे, शहरामध्ये घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, शहरामध्ये पर्यावरणाचं संतुलन कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारे वर्षानुवर्ष आमच्या शहरांची लोकसंख्या वाढत गेली, पण सरकारने कधीही शहरीकरणाकडे बघितलं नाही. शहरीकरण अभिशाप आहे असं समजून.
आम्ही लोकांच्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला नाही. पण देशामध्ये 2014 साली मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा, कारण देशाच्या जीडीपीच्या 65% जीडीपी हा शहरात तयार होतो. आपल्याकडे रोजगाराच्या संधी या शहरात तयार होतात आणि म्हणून या शहरांचं उत्तम नियोजन झालं पाहिजे. शहरात राहणाऱ्या लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या संधी मिळाल्या पाहिजे. आणि त्याकरता बकाल असणारी आपली शहरं ही नियोजित झाली पाहिजे, त्या ठिकाणी योग्य प्रकारच्या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. पहिल्यांदा लाखो कोटी रुपये हे शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता मिळाले. शहरामध्ये भुयारी गटार योजना असेल, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पावसाळी नाल्यांची योजना असेल, शहरामध्ये लाईटची योजना असेल, शहरामध्ये रस्त्यांची योजना असेल, गरिबांकरता घरांची योजना असेल, शहरामध्ये आरोग्याची योजना असेल, शिक्षणाची योजना असेल, या प्रत्येक गोष्टीकरता एक शहर केंद्रित आणि गरीब केंद्रित अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणून आपण पाहू शकतो हळूहळू आपले शहर बदलत आहेत. पण आजही अनेक शहरं आपली अशी आहेत की ज्या शहरांमध्ये खुल्या नाल्या आहेत. आजही आपल्या शहरांमध्ये त्या ठिकाणी भुयारी गटाराची पूर्ण व्यवस्था नाही आहे. ज्या ठिकाणी भुयारी गटाराची व्यवस्था आहे त्या ठिकाणी भुयारी गटारातनं येणारा सगळा मैला हा कुठेतरी नदीमध्ये आणि नाल्यामध्ये चाललेला आहे. आपलं पर्यावरण खराब करतोय, आपल्या शेतीची जमीन खराब करतोय. आणि म्हणून आता आपण हा प्रयत्न करतोय, केवळ भुयारी गटार नाही तर त्यासोबत STP तयार करून त्या ठिकाणी सगळं जे घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, याच्यावर ट्रीटमेंट झाली पाहिजे, ते पाणी शुद्ध झालं पाहिजे. आमच्या नदी नाल्यांमध्ये शुद्ध पाणी गेलं पाहिजे, आमच्या जमिनीमध्ये देखील शुद्ध पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून आमची जमीन देखील त्या ठिकाणी चांगली राहील. आज आपण पाहतोय, आपण हा प्रयत्न करतोय, प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. त्याकरता आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला अमृत सारखी योजना दिली. अमृत योजनेतनं आपल्या महाराष्ट्रामध्ये 30,000 कोटी रुपयाच्या योजना वेगवेगळ्या शहरांमध्ये झाल्या. आज ज्या शहरांमध्ये अमृतच्या योजना पूर्ण झाल्या त्या शहरांमध्ये पिण्याचं पाणी 365 दिवस प्रत्येक घरामध्ये नळामध्ये येत आहे.
आज संपूर्ण चित्र या ठिकाणी बदललेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकतो, एक समृद्धी महामार्ग आपण केला तर किती परिवर्तन या ठिकाणी झालं आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवसायाला, उद्योगाला चालना मिळाली आणि त्या ठिकाणी नवनगर तयार करण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा आमच्या अहिल्यानगरचेच लोक पुढे आलेले आहेत. आणि निश्चितपणे त्यांना मी धोत्रेच्या आमच्या लोकांना आश्वस्त करू इच्छितो की तुमचं जे कार्य आहे ते देखील आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या स्नेहाताई आहेत, आमचे विवेक भैया आहेत, सातत्याने आपल्या संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून बिपिन दादा आहेत, आपल्या सगळ्यांकरता काम करत असतात, आपल्या सगळ्यांकरता झटत असतात. आणि आज तुम्हाला मी सांगण्याकरता आलो आहे, मी असेल या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील किंवा गिरीश महाजन साहेब असतील, आम्ही पूर्णपणे यांच्या पाठीशी उभे आहोत, पूर्ण ताकदीने यांच्या पाठीशी उभे आहोत. आज जे जी आश्वासनं या ठिकाणी त्यांनी दिली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. मी तर तुम्हाला सांगण्याकरता आलेलो आहे की 2 तारखेला कमळाचं बटन दाबणं हे तुमचं काम आहे आणि 2 तारखेनंतर 5 वर्ष तुमच्याकडे लक्ष देणं हे आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेण्याकरता आलो आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला एक विनंती करतो, बघा कधी कधी तुम्ही थोडक्यानं चुका करता. मागे आमच्या स्नेहाताईला 500 मतांनी घालवलं, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत अख्खं पॅनल निवडून दिलं आणि नगराध्यक्षच निवडून दिला नाही. असल्या फालतू गोष्टी करू नका. आता नगराध्यक्षही आपला आणि पॅनलही आपलं, इकडेही कमळ तिकडेही कमळ. भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि आपल्या सगळे जे काही आपल्या सोबत मित्र आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला एक दणदणीत अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. आणि मला विश्वास आहे हा विजय.